शेतकरी मित्रांनो, 2 दिवसाच्या पाठीमागे आपण एक व्हिडिओ अपलोड केला. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या विश्रांती काळापासून ते हार्वेस्टिंग काळापर्यंत तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे याविषयी आपण एक सिरीज बनवतोय आणि ती भागाभाग, एक भाग, दोन भाग अशा भागामध्ये डिवायडेशन होऊन अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना माहिती देणार आहोत. अशा पद्धतीनं हा पहिला भाग आहे. या भागामध्ये आपण तुम्हाला बेसल डोस, तुमच्या विश्रांती काळातील बेसल डोस, पाणी नियोजन कसं असलं पाहिजे आणि फवारणी नियोजन तुमचं कसं असलं पाहिजे आणि बाकी अजून एक दोन तीन गोष्टी बेसिक तुमच्या बागेमध्ये काय काय विश्रांती काळात केल्या पाहिजेत याविषयी आपण आज या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा, स्किप न करता. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही जर बाग तुमची हार्वेस्ट झाली असेल, तुम्ही विश्रांती काळातून चालू झाला असेल, बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुम्हाला बागाला तुम्ही कमीत कमी एक 7 ते 8 तास पाणी सोडायचं आहे. एकदम 7 ते 8 तास पाणी यासाठी सोडायचं आहे, कारण तुमच्या बागेमध्ये जे तुमच्या रोगाचं प्रमाण असेल किंवा शत्रुपेशी असतील किंवा तुमच्या बागेमध्ये निमॅटोड असेल, तो निमॅटोड हा तुमच्या पांढरी मुळीच्या कक्षेच्या खाली जाईल. 7 ते 8 तास पाणी सोडल्यानंतर तुमच्या ज्या काही शत्रुपेशी असतील त्या शत्रुपेशीतून तुमच्या जी पांढरी मुळी असते त्या पांढरी मुळीच्या खाली जाण्यास मदत होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या बागेमध्ये रोगाची जो अटॅक होणार आहे तो थोडासा कमी दिसणार आहे आणि त्यामुळे तुमच्या बागेमध्ये निमॅटोडचं प्रमाण सुद्धा या गोष्टीमुळे कमी होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बागेमध्ये नंतर तुम्ही 7 ते 8 तास पाणी सोडलेलं 2-3 दिवस पाणी नाही द्यायचं आहे आणि नंतर पुन्हा थोडं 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 पाणी कमी करायचं आहे. आणि त्यावेळेस नंतर तुम्ही कमीत कमी एक 4 ते 5 दिवसांनी तुमचे शेणखत म्हणा, बेसल डोस म्हणा, ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्यात. शेणखत आणि बेसल डोस एकत्रच द्या, कारण काय माहिती आहे का, शेणखत तुम्ही बेसल डोस जर दिला थोडंसं हे करून डबरी वगैरे पाडून त्यामध्ये एकत्र देत राहील शेणखत डोस, हा तुमचा मल्टिप्लाय झाला पाहिजे बेसल डोस आणि शेणखत, म्हणजे दोन्ही वेगवेगळे म्हणजे एकत्र. आणि त्यानंतर तुम्ही बेड गुळून घ्यायचा आहे, कारण एकाच जागी ते दिल्यानंतर ते तुमच्या झाडाला व्यवस्थित अपटेक होणार नाही. कमीत कमी डिपरच्या साईडनी बाजूनी एक अर्धा अर्धा मीटरपर्यंत तुमचा शेणखत आणि बेसल डोस पूर्ण गेला पाहिजे, जेणेकरून तुमचा पूर्ण एरिया हा पांढऱ्या मुळीचा कव्हर होऊन जाईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या बागेमध्ये काय जी नवतीचं अशी बुडातली काय असेल ती नवती वगैरे असेल ती नवती तुम्ही काढायची, वॉटर शूट काढायचे. डाळिंब बागेमध्ये असलेले तुमचे खराब झालेले फळे असेल म्हणा काय असेल ती सर्व बेसिकली थोडी नॉर्मल स्वच्छता करून घ्यायची. नियोजन आणि बेसल डोस तुम्हाला सांगतो. फवारणी नियोजन म्हणजे पहिल्या M45 किंवा एखादा 22 टीन म्हणा किंवा एखादं तुम्ही साप याचा एखादा बुरशीनाशकाचा वापर करू शकता. पुन्हा एक 15 दिवस झाल्यानंतर पुन्हा एखादा कीटकनाशक म्हणा, त्याच्यामध्ये अजून एखादा तुम्ही बुरशीनाशक साधा टाकू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही एखादा मध्ये आधी एक 15-20 दिवस झाल्यानंतर एखादा कॉम्बीचा हात घ्यायचा, त्याच्यामुळे तुमच्या बागेमधील मायक्रो न्यूट्रनची डिफिशियन्सी असते ती कमी राहते. त्याच्यानंतर तुम्ही एक 8 दिवसांनी पुन्हा एका 6B sorry calcium आणि बोरांचा हात घ्यायचा आहे.
असं हे करत असताना कमीत कमी 2 ते 3 महिने तुमच्या बागेला रेस्ट पिरियडमध्ये हे सर्व कामे तुम्ही करून घ्यायचेत. आणि दुसरी गोष्ट, बेसल डोसमध्ये आपण तुम्हाला कमीत कमी 200 झाडांचं तुम्हाला शेड्यूल देतो. बेसल डोस 200 झाडामध्ये कमीत कमी तुमचे 3 पोती ही लिंबोळी पेंड गेली पाहिजे. 3 पोती बेसल डोसमध्ये तुमचं सुपर फॉस्फेट गेलं पाहिजे. एक 2 पोती तुमच्या बागेला 10-20% तेलकट असेल तर तुम्ही कमीत कमी एक 2 पोती 10-26-26 देऊ शकताय. त्याच्यानंतर एक 2 गोण्या तुम्ही <clears throat> सिलिकॉनच्या दिल्या पाहिजेत. 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट दिलं पाहिजे. मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये तुम्ही एखादं मिलांज वगैरे असेल तर 3 ते 4 किलो तुम्ही दिलं पाहिजे. बेसल डोस जर तुम्ही भरला, याच्यामध्ये तुम्हाला काय ॲडव्हान्स असेल, अजून काय करायचं असेल तर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही बोरान हे तुम्ही कमीत कमी 2 किलो तुमच्या बागेला बोरान हे बेसल डोसमधून गेलं पाहिजे. आणि ह्या 5-6 गोष्टी केल्यानंतर तुम्ही बागेला बेसल डोस भरून घ्यायचा. बेसल डोस भरल्यानंतर तुम्ही बागेला कमीत कमी 20 ते 22 दिवस कंटिन्यू पाणी द्यायचं आहे. भरपूर पाणी दिल्यानंतर जे तुम्ही बागेला अपटेक झाल्यानंतर 20-22 दिवसांनी अपटेक झाल्यानंतर तुम्ही बागेला KSB आणि PSB सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही बेसल डोस भरल्यानंतर एक 20 दिवसांनी बागेला KSB आणि PSB ची स्लरी द्यायची, जेणेकरून तुम्ही बेसल डोसमध्ये फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण दिलेलं असतं ते बागेला व्यवस्थितरित्या तुमच्या झाडांना अपटेक होण्यास चांगली मदत होते. त्यामुळं PSB आणि KSB द्यायचे. त्यानंतर तुम्ही PSB KSB दिल्यानंतर 15 दिवस कंटिन्यू बागेला पाणी द्या आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी बागेला कमी करा. म्हणजे 2-3 दिवसातून तुम्ही 3 तास 4 तास पाणी देत असाल तर ते कमी अर्धा अर्धा तासाने अर्धा तासाने असं थोडं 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 कमी आणून तुमच्या बागेला 2 दिवसाला 1 तास पाणी पडलं पाहिजे या हिशोबानं नियोजन करायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या नंतर तुम्हाला पानगळीच्या आधीकडचे एक 10 ते 12 दिवसाचे स्प्रे कोणते आणि पानगळ करताना कोणते स्प्रे वापरले पाहिजे आणि पानगळ कशी नियोजन कसं पाहिजे, एप्रिलचं नियोजन वगैरे हा आपण पुढच्या भागामध्ये <clears throat> बघूया. आणि आपल्या तुमच्या अजून काय हार्वेस्टिंगच्या काळात थोड्याशा काय कमेंट असतील त्याची उत्तर आपण <clears throat> नक्कीच देऊ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.